आजच्या ओवीमधून ही स्त्री आपल्याला सांगते की रावणाचं पारिपत्य केलं, राम, सीता आणि लक्ष्मण पुन्हा अयोध्येत परतले, परंतु सीतेच्या नशिबात अजूनही वनवासच लिहिलेला होता. बोलिला सूत्रधारी जनानी निंदा केली, लक्ष्मण देरान सीता मोकलून दिली. लक्ष्मण देरा तुमच्या मनात कपट, नवय माहेराची वाट रस्ता काढला धोपट. तिथं केळीचं बन दाट तिथं गंगा वाहे नीट. लक्ष्मण सीतेला ज्यावेळेस वनामध्ये सोडण्यासाठी चालला त्यावेळेसचा हा सीतेचा संवाद होता. ही तर आपल्या माहेरची वाट नाही या विचाराने ती गोंधळून जाते, परंतु लक्ष्मणाला काय आज्ञा झालेली आहे हे मात्र तिला माहीत नव्हते. अरण्यवनात सीताबाई बाळातीण, तणाची केली शेज लव अंकुश बाळा निज. लव अंकुश बाळा निज तुमच्या पित्याईचं राज. अरण्यवनात तन झोपडी कुणाची, बोलला तातोबा सीता लेक धरमाची. सीताबाई बाळातीण तिला बाळुत्याची वाण, तिले बाळुत्याची वाण जोडी पळसाची पान. सीतेने वनवासात राहून प्रतिकूल अशा परिस्थितीचा सामना करत आपल्या मुलांचे संगोपन केले. वाल्मिकी ऋषींच्या पितृवत आधारामुळे मुलांना तिने सर्व प्रकारच्या शस्त्रविद्या आणि अध्यात्मविद्यांमध्ये पारंगत केले. जनक राजाच्या महाली अगदी लाडात वाढलेली ही सीता सर्व गुणसंपन्न असूनही आयुष्यभर तिला अवहेलना सहन करावी लागली. अगदी शेवटपर्यंत तिला न्याय हा मिळालाच नाही. समाजामध्ये देखील अशा अनेक स्त्रिया या चाकोरीमधूनच जात असतात, दुःख आणि अवहेलना सहन करत असतात. त्यांना सीता ही सहृदय मैत्रीण वाटते. जरी ती आज अस्तित्वात नसली तरी आपल्या हृदयाच्या गाभ्यातील दुःख ही स्त्री ओवीच्या माध्यमातून व्यक्त करताना दिसते. आणि सीता देखील अगदी जणू काही जात्याच्या खुंट्याला हात लावण्यासाठी तिच्या अगदी जवळ येऊन बसते आणि जाते गरगर फिरू लागते, दुःख डोळ्यातून पाझरू लागते आणि मन मनाचे सांत्वन करत सुखदुःखाला सामोरं जाण्याचं बळ नसानसांमधून वाहू लागते. ही जात्यावरची ओवी गाणारी स्त्री वेळप्रसंगी रामाला देखील खडसावून प्रश्न विचारताना दिसते की तू सत्यवचनी म्हणून सगळीकडे पूजनीय झालास, परंतु सीतेची काय चूक होती की ज्यामुळे तिला एवढा वनवास सहन करावा लागला. इथे ती त्याचे देवत्व देखील पाहत नाही.